टी आर पीसाठी सगळ्याच वाहिन्या जोर लावताना दिसत आहेत. स्टार प्रवाह या यादीत पहिल्या स्थानावर आहे, तर कलर्स मराठी आणि झी मराठी एकमेकांना टक्कर देताना दिसत आहेत. अशातच आता टी आर पीच्या यादीत वर येण्यासाठी कलर्स मराठी वाहिनी जोर लावताना दिसत आहे. सध्या कलर्स मराठीवर बिग बॉस मराठी टी आर पीच्या यादीत मालिकांनाही मागे टाकताना दिसत आहेत. बिग बॉस मराठी पाच हा चांगलाच गाजतोय, मात्र हा सीझन लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे त्या जागी कोणते नवे कार्यक्रम येणार हे पाहण्यासाठी प्रेक्षकही उत्सुक आहेत. सध्या कलर्स मराठीवर दोन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. एक म्हणजे अबीर गुलाल आणि दुसरी बिग बॉस मराठी सीझन पाच. त्या जागी आता एकूण चार मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. त्यातील पहिली मालिका आहे अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी. हिची ही मालिका येत्या तीन ऑक्टोबरपासून प्रदर्शित होणार आहे. तर त्यानंतर कलर्स मराठी वाहिनीने आणखी तीन मालिकांची घोषणा केली आहे आणि त्या मालिकांचे प्रोमो देखील प्रदर्शित केले आहेत. त्यातील पहिली मालिका आहे महाराष्ट्राच्या मातीतील अस्सल झन्नाट रांगडी प्रेमकथा लय आवडतेस तू मला. यात नवे कलाकार पाहायला मिळत आहेत. दुसरी मालिका आहे सामान्य स्त्रियांच्या असामान्य कथा दाखवण्याचा नवा कार्यक्रम बाई पण भारी र. यात अनेक स्त्रियांच्या संघर्षाचा गाथा दाखवण्यात येणार आहे. तर तिसरी मालिका खूपच खास आहे, कारण यातून सगळ्यांचे लाडके अभिनेते अशोक सराफ छोट्या पडद्यावर पुनरागमन करणार आहेत. या मालिकेचे नाव आहे अशोक मामा. ते चुकीच्या गोष्टींना योग्य करणार, सगळ्यांना शिस्त लावणार आणि आपल्या कमाल परफॉर्मन्सने सर्वांना थक्क करणार असं लिहित या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला आहे. या तीनही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. संपूर्ण प्रेक्षक वर्ग या मालिकेंची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर कलर्स मराठी वाहिनीवरील या नव्या मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.